शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगाचे प्रश्न तसेच मच्छीमार तसेच मेंढपाळ यांच्या विविध मागण्यासाठी आज प्रहार संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलनाची हाक देण्यात आली. त्याचा एक भाग म्हणून आज आजेगाव येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आहे आणि आपल्यासोबत आंदोलन करतायत. दादा, चक्काजाम आंदोलन केलं, काय मागणी राहणार आहे? बच्चू कडू भाऊनी जे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण झालं नसल्यानं हा चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. आज कुठे नेमकी किती आज शेतकरी सहभागी झाले तुमच्यासोबत?
यापूर्वी आपण पाहू की बच्चूभाऊ कडू यांनी 7 दिवस मोझरी येथे अन्नत्याग उपोषण केलेलं आहे. तसेच अमरावती जिल्ह्यात यवतमाळ जिल्ह्यापर्यंत 7 दिवस पायदळ यात्रा काढलेली आहे. परंतु सरकारने जे कर्जमाफीसाठी सातबारा कोरा निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलेलं होतं आणि सरकार स्थापन झाल्याच्या नंतर शेतकरी बांधवांच्या कुठल्याही कर्जाचा सातबाराचा विचार न केल्यामुळे, तसेच या अधिवेशनामध्ये कुठल्याही आमदारांनी, सत्तेतल्या आमदारांनी किंवा मंत्र्यांनी शेतकरी बांधवाबद्दल एकही प्रश्न उपस्थित न केल्यामुळे, तसेच वंदनीय भाऊ कडू यांची रास्त मागणी आहे की सरसकट शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा व्हावा, तसेच दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मानधन भेटावे व मेंढपाळ असतील, मच्छीमार असतील यांचे सुद्धा प्रश्न मार्गी लावावे. त्या अनुषंगाने संपूर्ण Maharashtra राज्यामध्ये आज दिनांक 24 जुलै 2025 रोजी चक्काजाम आंदोलनाची हाक दिली होती. त्या आंदोलनास राज्यातील बऱ्याच पक्षाच्या संघटनेने असतील, शेतकरी संघटनेने असतील, जाहीर पाठिंबा दिलेले. त्या अनुषंगाने Hingoli जिल्ह्यामध्ये आज आजेगाव फाटा या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलेले. शेतकरी बांधवांची सरसकट सरकारने याची दखल घेऊन कर्जमाफी करावी, तसेच दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मानधन द्यावे, तसेच इतर मागणी मान्य करावे. नसता येणाऱ्या काळामध्ये यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही छेडू, एवढे आमची मागणी राहते.
नक्कीच सरकारने जे निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं ते कुठेतरी पूर्ण झालं नसल्यामुळे आज शेतकऱ्यांना रस्त्यावर यावं लागत आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत अजून एक शेतकरी आहे. दादा, चक्काजाम आंदोलन केलं आहे, काय मागणी आहे यामध्ये आपली?
माझी मागणी सरकारला एवढीच आहे की सरकारनंच आम्हाला सांगितलं होतं निवडणुकीपूर्वी, म्हणजे सरकार स्थापन व्हायच्या अगोदर, की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा करू. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं मुख्यमंत्री व्हायच्या आधीच. आता मुख्यमंत्री झाले, 7-8 महिने झाले, शेतकऱ्याला आशेवर ठेवलं, माफ तुम्ही करायला तयार नाही, मग आम्हाला काय करणार? रस्त्यावर येणंच आहे ना साहेब.
नक्कीच शेतकऱ्याचा कर्जमाफी झाली नसल्याने शेतकरी आज रस्त्यावर आले आहेत. आज याच प्रहार संघटनेच्या वतीने जे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं त्याला आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने पाठिंबा दिला आहे, आता आलेला आहे. मराठवाडा अध्यक्ष आपल्यासोबत गजानन कावखावरके आहेत. दादा, तुम्ही पाठिंबा दिला आहे, काय मागणी राहणार तुमची सुद्धा सरकारला?
नाही, मुळातच हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे, दीनदलित नागरिकांचा आहे. त्यामुळं बच्चू भाऊंना आमचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे. मुळातच Maharashtra च्या कोणत्याही शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नव्हती हो. ज्यावेळेस निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी सभा झाली त्या ठिकाणी सांगितलं त्यांनी की Maharashtra तल्या शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू. म्हणजे आज देण्याची वेळ आली तर तुम्ही आज त्याकडे पाठ फिरवता. तुमची लायकी नव्हती, तुमची अवकात नव्हती तर तुम्ही शब्द द्यायला पाहिजे नव्हता. तुम्ही आजही Maharashtra तल्या शेतकऱ्यांना सांगा की आमची अवकात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची नाही. आम्ही आमच्या माईचं मंगळसूत्र मोडून तुम्हाला 5-5 हजार रुपये देऊ ना. यरी आम्ही असंही मरतो आणि तसंही मरतोय. म्हणून जो शेतकरी जगाला पोचतोय तो तुम्हालाही पोसेल. तुम्हालाही 5-5 हजार रुपये आम्ही पोस्टानं पाठवू. फक्त तुम्ही एका स्पष्ट सांगा की Maharashtra तल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची आमची अवकात नाही. आम्ही दिलेला शब्द हा खोटा होता. निवडणुकीमध्ये आम्हाला सत्तेमध्ये यायचं होतं म्हणून आम्ही खोटं बोललो. हे तुम्ही जाहीरपणे सांगा. आम्ही आमच्या माईचं मंगळसूत्र मोडू आणि तुम्हाला 5-5 हजार रुपये पोस्टानं पाठवू, कारण आम्ही जगाला पोचतो आणि सरकारलाही पोचू. तुम्ही जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जर विचार केला नाही तर तुमच्या बुडाखाली आग लावण्याचं निश्चितच आम्ही तुम्हाला दाखवून देऊ की शेतकरी काय असतात आणि काय नसतात.
नक्कीच शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, मग आज शेतकऱ्यांची कुठेतरी कर्जमाफी झाली नसल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले आहेत. आपल्यासोबत अजून एक आंदोलन करत आहेत. दादा, काय मागणी आहे, काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची? कर्जमाफी झाली का नाही? काय सरकारनं आश्वासन दिलं ते पूर्ण झालं की नाही?
नाही, जे सरकारनं सत्तेत येण्यापूर्वी जे आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्या आल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, मात्र याच्याकडे सरळ सरळ सरकारनं दुर्लक्ष केलं आणि आमच्या शेतकऱ्याला फाशीच्या दारात असं उभं केलं, मरणाच्या दारात शेतकऱ्याला उभं केलं. एकीकडे सांगायला देश चौथ्या नंबरला आला अर्थव्यवस्थेच्या बाबतीत आणि एकीकडे आमचा शेतकरी मरणाच्या दारात उभा केलेला आहे. त्यासाठी लवकरात लवकर सरकारनं कर्जमाफी सातबारा कोरा करावा, नाही तर आम्ही याच्या अगोदर बी गाडी बैल मोर्चा असेल, पाण्यात टाकीवर चढून असेल, विविध प्रकारचे आंदोलन छेडले. सरकार जाग आणण्यासाठी आम्ही विविध हे केले, प्रयत्न केले, मात्र या सरकारला, कुंभकर्ण सरकारला जाग येण्याचे काही चिन्ह दिसत नाही. आज आमचा शांतपणे जे चक्काजाम आंदोलन राज्यभर चालू आहे, मात्र येणाऱ्या काळात आम्ही सर्व शेतकरी मिळून उग्र रूप धारण करू, तेव्हा या सरकारला या ध्यानावर उशीर लागणार नाही. त्यासाठी तुम्ही शेतकरी मायबापाला लवकर न्याय देण्यासाठी तुम्ही तात्काळ सातबारा कोरा करा, दिव्यांग बांधवाचं मानधन हे वाढवा आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या. वन्य प्राण्यापासून माझ्या शेतकरी बांधवाचं रक्षण करा. तुम्ही खरीप व रब्बी हे 5 महिने म्हणतो, त्या 12 महिन्यातून फक्त 5 महिने शेतकऱ्याच्या पिकाचं रक्षण करण्यासाठी वन विभागानं आपलं वन्य प्राणी आवरायला पाहिजेत. नसता आम्ही उग्र रूप धरून याच्या प्रतापी तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करू शकतो.
नक्कीच आता तरी आम्ही शांततेत आंदोलन करतो आहे. आमची जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. आता तरी मायबाप सरकारने या शेतकऱ्याची कर्जमाफी तसेच विविध मागण्यासाठी आज पूर्ण केल्या पाहिजेत अशीच मागणी शेतकऱ्यातून होत आहे. Farooq Shaikh, News State Maharashtra, Hingoli.